आपण पाहत आहात लाइव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स न्यूज चॅनल लाइव महाराष्ट्र टाइम्स न्यूज चॅनल लाईक करा शेअर करा शासकीय यंत्रणे म्हणजे पोलीस डिपार्टमेंट मधील जे अधिकारी आहेत ते माझ्यासाठी देवच म्हणेन मी कारण सर्वांनी मला मदत केलेल्या आहे अगोदर इथले तालुका पोलीस स्टेशनचे दौडकर साहेब रवींद्रजी दौडकर साहेब आदरणीय त्यांनी सांगितलं होतं गोंधळी या प्रकरणात काय आहे तर काकांची जमीन हडप झालेली आहे तर ते सदर अर्ज हे किंवा काकांच्या काकांची मुलांनी द्यायला पाहिजेत आणि ते माझ्यासोबत होते माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी व माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी हे माझ्यासोबत होते अगोदर एक दीड वर्ष त्यांनीच संपूर्ण अर्ज केला तीन पाने अर्ज पंचवीस नऊ दोन हजार एकवीस बावीस रोजीचा मेट्रो सेंटर वन आणि सदर जमीन ही कॉरिडोर महामार्गात जाणार आहे ना कारण मी जमीन विक्री किती केली होती एकोणीस गुंठे पण सामनेवाले यांनी आजारी असल्या कारणाने मी विक्री केली होती पस्तीस गुंटे दक्षिणेकडील रजिस्टर वाटणीपत्राने बात, आलेली पण सामनेवाले यांनी मी आजारातून बराच होणार नाही हा कुठेतरी मरणार आहे व काकांची जमीन आणि स्वस्त किमतीत कमी दरात विकून हा गेला मग त्यांनी काय केलं मी विक्री केलेल्या जमिनीचा सातबारा वाढीव सात जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे पण तिला आहे या कामी मला आदरणीय ज्येष्ठ उद्योगपती जय म्हात्रे साहेब यांनी सर्वांसमक्ष फोन केला जो अगोदरचा सदर जमीन घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याला का मी फोन हे ठेवतो हो म्हणजे आवाजावर ठेवतो हो ऐकतील सगळे स्पीकरवर ठेवतो तर तिथं शेखा पक्षाचे कार्यालयात सर्व लोक होते जे म्हणजे सात आठ लोक होते त्यांनी ऐकलं जे एक जमीन चोवीस आठ दोन हजार रोजी चोवीस आठ दोन हजार वीस रोजी माझी जमीन नावर झाली दक्षिणेकडची परत चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी एक वर्ष तीन महिन्यात काकांची जमीन नावर झाली आणि हे खरेदी खात्यात मी पैसे घेतलेले आहेत असं त्यांनी करून सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस पंचवीस दो, दो एक दोन दोन हजार एकवीस रोजीचा खोटा तलाठी रिपोर्ट संजय भानुदास बिक्कड यांनी पाठवलेला संजय यांनी पाठवलेला तहसीलदार यांना व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी आणलेल्या चुकीच्या लेखी आधार घेऊन हक्क नोंद केस खात केस नऊ दो बारा दोन हजार एकवीस चा न्याय निर्णय देऊन तहसीलदार साहेब विजय तलेकर यांनी खरेदी खात्यातले पाच ऑप्शन डावडले व त्यांनी फक्त एकच मुद्द्याचा विचार केला का मी खरेदी करता संपूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत त्याला कोणीतरी सांगलेलं असेल आमच्या गावातील आता व्रिष्ठ माणूस आहे त्याने सांगितलेला असेल का हा मरणार आहे म्हणून काय मिरवून देव तारी त्याला कोण मारी या कामी मला पोलिसातील देवतांनीच मदत केलेली आहे घारगे साहेब आदरणीय घारगे साहेब मी तिथे शेजारी उपोषण करताना अर्ज घेऊन जायचो मी एंट्री करताना ते मला काय बोलले गोंधळी या तुम्ही व्हाल त्याला सांगितलं साहेब तुमचा शब्द खालीच पडून देणार नाही मी कारण मी जमीन माझी विक्री केली होती मला रजिस्टर वाटणी बदलणारे काकांची जमीन नावर करायला नको हे सगळं षडयंत्र आणि सगळ्यांनी म्हणून केलेलं आहे साहेबांना हे म्हणेन मी घारगे साहेबांना कि जसा सावित्रीने यमदेवाला फसवलं होत कारण तिचा सत्यवान सावित्री मरून पडलेला होता पण तिने मला आजोबांना आजी खेळायला खेळाला शंभर पुत्र हवे आहेत असा वर मागितला आणि त्यांनी तर ते दिला तथा असतो म्हटलं पण यम देवता पण यम आपला सत्यवान तर मरून पडलेला होता म्हणून मला साहेबांना सांगू आपण फसलात तर नाहीत ना मला मी विजय कसा होणार हे फास आवडायला पाहिजे कुठंतरी जगदीश शेलकर साहेबांनी कारण चुकीचे आकार फोड पत्रक चुकीचे आकार फोड पत्रक केलेलं आहे यानुसार मी विक्री केलेल्या श्री विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त सात गुंठे फॉरुडर महामार्ग जमिनीचे पैसे मिळतात मी ज्यांना विक्री केली त्यांना माझ्यातनं किती मिळतात चौदा गुंठ्याचे आणि पाच गुंठ बाकी राहते काकांच्यातनं फक्त सात गुंठ्याचे पैसे भेटतात बारा पॉईंट पाच टक्के शिल्लक राहते त्याने काय केलं असतं ते आमच्या गावातल्या माणसाने त्याला सिद्धार्थ नरेंद्र भाल्लाकडनं काकाला सात गुंठ्याचे पैसे आता दिले असते पण हा प्रश्न अजून आठ दहा वर्ष निर्माण झाला असता व त्यांनी माझ्या मुलाची जमीन हडप केली असती दावा केला असता का तुझा वडील मरून गेला म्हणून पण देव कुठेतरी दे आहे या कामी एक पिक्चर होईल एवढी कथा आहे माझ्याकडं माझी बायको मला असते काय तर रोज रोज नुसते अर्ध निघता कामाशे आले का अर्ज कामाशे आले का अर्ज नुसत्या लाईटी लावून ठेवतो हा माणूस बोलतो लाईट बिल येतो चार हजार मी सांग अरे आपला भाडा भेटतो ना ते माझ्या एका रूम मध्ये गणपती आणतो आमचा रवी शेठ गावातला मी सांगल त्या बायकोला तू भाडा देतो आपल्याला हा नाही नाही तुम्ही नुसतं लाईट लावतो देव त्यांनी कशाला ठेवले जातात मी मला देव आहेत ते देवांसाठी मी खर्च करीन लोन काढीन अरे बोलतो भाडा तो एक हजार देतो पण लाईट बिल चार हजार येतो मी सांगला देवाने मी अंधारात ठेवणार नाही ज्या देवाने मला वाचवलाय आणि गणपती आल्यावर आपण बरोबर आरास करतो मग इतर दिवशी आपण का त्यानं अंधारात ठेवायचे ही सत्यस्थिती आहे बायकोला सांगितलं काय तरी होईल देव मला काहीतरी कुठून तरी न्याय देईल तू घाबरू नको आणि या कामी मला घारगे साहेब अगोदरचे जिल्हाधिकारी योगेश साहेब यांनी मदत केली आहे आणि सव्वीस दहा दोन हजार रोजीचं पत्र कोणाच अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी चौकशी लावली होती मशे साहेबांनी सुनी सुनील माझा भाऊ सुनील परशुराव कारण त्यांचे अर्ज सगळे होते ना दोन एक दोन दोन हजार तेवीस रोजीचा अर्ज सुनील गोंधळीचा कारण काका मला सहाय्या द्यायचे काका काकांचा मुलगा हे मला सहाय्य द्यायचे कारण त्यांना अगोदर फाईल दिली होती मी जवळजवळ साठ पानांची हे बघा आणि मला सहाय्य करा कारण तुमची जमीन हडप झाली आणि कॉरिडोर महामार्गातली जमीन आहे त्याच्यामुळे कुठेतरी हे पुढे प्रश्न निर्माण होणार आहे मला दिले आता आपण वेळोवेळी असेल असेल आपल्याला न्याय मिळेल अशा कशा प्रकारची अपेक्षा आपल्याला आता वाटत आहे मला न्याय मिळेल कारण काय मला आदरणीय शेलकर साहेब अनिल पाटील साहेब हे सगळे मदत करत आहेत हा तहसील कचेरीतले तहसील कचेरीतले संभाजी शेलार साहेब नायब तहसीलदार यांनी मला मदत केलंय माहिती अधिकार मध्ये मला देत नव्हते ते सांगितलं नामदेव गुंडीला द्या तुम्ही कागदपत्र नितीन नकाशे साहेब यांनी मला खबर त्याने हे केला पण आता सध्या चार अर्ज आहेत त्यांच्याकडे पेंडिंग पण ते देत नाहीत पण मला मदत केली आहे तहसीलदार साहेब नायब तहसीलदार संभाजी शेलार यांनी तसेच मला राऊ पठाण आर यू पठान्याचे आता जे तलाटे आहेत त्यांनी जे मंडळ अधिकाऱ्यांनी जो रिपोर्ट दिला होता कारण त्यांनी फेरफारचा दिनांक फक्त चेंज करून पेन फिरवून छत्तीस मंजूर केला होता पण त्याने मला आता ते रिपोर्ट दिलाय का फेरफारचा दिनांक काय तीस बारा दोन हजार वीस आहे छत्तीस चौसष्ट तो त्यांनी छत्तीस तो त्यांनी एकदम ओके दिलाय आरवी वी पटाण साहेबांनी त्यांनी मला मदत केलेली आहे फेरफार सादर करून कागदपत्रात मला बघा न्यायालयात या गोष्टीला भरपूर वेळ लागतो जर प्रशासनाने दिलं तर चांगलं आहे कारण साम टीव्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी प्रसारित केले आणि तुम्ही तर मदत करत आहातच मला या सगळ्यांच्या मुलं हे झालेलं आहे शक्य त्याच्यामुळे कुठेतरी माझी चौकशी होत माहिती अधिकार मध्ये जगदीश शेलकर साहेबांनी मला उत्तर दिलेलं आहे का चुकीचे आकार फोड वाहुंडे मौजे वाहून सर्वे नंबर एकशे तेवीस चा दोन चुकीचे आकार फोड मुलं हे झालेलं आहे साहेबांनी सांगितलेलं आहे तर त्या चुकीच्या आकार फोडनुसार सातच गुंट्याचे पैसे भेटतात माझ्यातला किती भेटतात चौदा गुंठ्याचे पण कुठे त्यांनी कप्रत्ता कशाचा एक अंक खोडलेला आहे म्हणजे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे मला साहेबांना हे सांगायचं आहे की त्यांचा फास आवळा आता आणि मला जो विजयी भाऊ आशीर्वाद दिलाय कुणी खारगे साहेबांनी या कामी त्याला मदत करा बरोबर जवळजवळ चाळीस लाख रुपये संपलेले आहेत कारण सहा वेळा महाराष्ट्रातील पत्रकार बंधू भगिनीच्या पत्रकार परिषदा एक वेळा सर्वपक्षीय मोर्चा हा आणि माझे सहा वकील मॅनेज केलेले आहेत त्यांनी हा या कामी माझ्या ऐंशी पानांची एक अशा पन्नास फाईल झालेल्या आहेत हा आणि त्याने आता काय केलेलं आहे काका ते बरोबर हो म्हणून आणि जे तहसीलदारांनी मला सात पत्र दिले आहेत उपोषण केल्यानंतर दोन वर्षाने सदर सात बारे आता झालेले त्यांच्या न्यायालय ते बंद केले आहेत तर त्यांनीच सांगितलेलं आहे सदर खरेदी कथात जर फसवणूक असेल तर तुम्ही पोलिसांकडे दाद मागवू शकता म्हणून मी इथे बसलेलो आहे ना हे पान नंबर चार पॅरेग्राफ चार आणि सहावर वर आहे त्यांचं नमूद हा त्याच्या अनुषंगाने मी इथे बसलो आहे आणि त्यांनी एक खोटा अपिडेवेट केलेला आहे एकवीस जुलै दोन हजार बावीस रोजी कारण ज्याच्यासाठी भांडत होतो मी त्यांच्याच मुलाने ते केलेलं आहे पण त्यातून सांगतो मला काही समजत नाही त्याच्या सहाय्य घेतलेला आहे सात आणि त्यांनी मूळ स्थिती जमिनीची काकांच्या उत्तरेकडील अठरा पॉईंट सत्तर दाखवलेलं आहे पण ते तशी नाही काकांची सतरा पॉईंट सत्तर लागवडी एक गुंठा वर्कस हा एकोणीसशे एकाहत्तरचा माझ्याकडे पुरावा आहे ते अफिडेव्हिट आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी असा मी अर्ज केल्यावर माझ्याच वकिरीने मला दम भरला होता हे माझे नातेवाईक आहेत हा कारण ते कोर्टात आल्यास त्याची सत्यता पडताळण्यात यावी हे माहिती अधिकार मध्ये मी मागवलेलं आहे इकडे दोन दोन सातला दोन साला अर्ज केला सातला अर्ज केलेला आहे आणि तिथं सात सात सातला अर्ज केलेला आहे ते मिळावे म्हणून त्यांना त्यांना बोलवून त्यांच्याकडनं ते खोटं अफिडेव्हिट मला मिळावं जेणेकरून खरेदी खत रद्द होईल बस नमस्कार सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे अभिनव कॉलेज ऑफ मेडिकल रिसर्च एज्युकेशन अँड इंजिनियरिंग मॅनेजमेंट सोलापूर या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे महालक्ष्मीनगर शासकीय आय टी आय पाठीमागे च्या पाठीमागेपूर रोड सोलापूर मोबाईल नंबर झिरो दोन आपल्याकडील जाहिरात आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस नाते शाळा कॉलेज महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे संपर्क मुख्य संपादक लाहू महाराष्ट्र पोलीस साईन सोलापूर मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोनशी संपर्क साधावा